नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी म्हणतात, मी तुला कधी एकटं सोडणार नाही. सोबत होतो, सोबत आहे आणि सोबतच राहणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या दरबारात येणं हा योगायोग नाही, तर हा मी जुळून आणलेला योग आहे. तुम्हाला वाटत असेल की माझी वेळ वाईट आहे, अशा वेळीच मी बोलवून घेतो आणि यावेळीच सुरू झालेली असते तुमची चांगली वेळ. स्वामी भक्तांनो, भक्तीचा मार्ग वेगळा असला तरी प्रत्येक भक्त आणि त्याची भक्ती ही देवापुढे पोहोचतेच. हीच गुरुचरित्राची शिकवण आहे. असेच एक स्वामी महाराजांची प्रेमळ स्वामीलीला तुम्ही ऐकलेली आहे का? नसेल ऐकलेली तर शेवटपर्यंत ऐका. लवकरच आनंदाची बातमी. आणि या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, परमेश्वरी कृपेने आपल्याला माणसाचा जन्म लाभलेला आहे. त्यामुळे आपल्याला आपले भावविश्व प्रकट करता येते. हे आपले प्रेम भारले भावविश्व मन आपण स्वामी समर्थांशी निगडीत करायला नको का? भोवतीच्या समस्त नातेसंबंधामध्ये, मित्रांमध्ये हे भावविश्व जरूर प्रकट करा, परंतु मनात एक खुणगाठ असू दे की हे माणसांशी निगडीत असलेले प्रेम भारले संबंध अत्यंत तात्कालिक आहेत. कारण माणूस मर्त्य आहे, म्हणून मुख्य म्हणजे प्रत्येक माणूस हा स्वतःशी निगडीत संबंध राखतो. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो की तुम्ही फक्त स्वामी समर्थांवर प्रेम करा, त्यांच्याच स्मरणात राहा, फक्त स्वामींचीच पूजा करा, त्यांच्याच नामात नांदत राहा, त्यांचीच उत्कट भक्ती करा. मी तुम्हाला आज एक वचन सांगतो, ते लक्षात ठेवा. स्वामी हेच स्नान, स्वामी हेच ध्यान, स्वामी घडे यज्ञ कोटी देखा. स्वामींचे अखंड नाम हेच आपल्याला स्नान घडवते. आपल्या मनात त्यांचेच ध्यानरूप रेंगाळत राहते. ही अवस्था एकदा का आपण प्रत्यक्ष अनुभवली की कोटी कोटी यज्ञांचे पुण्य प्राप्त होते. फक्त आपल्या अंतःकरणात त्यासाठी स्वामींचा अखंड जप हवा. एक लक्षात घ्या, स्वामींची प्राप्ती आपल्याला सहजपणे प्रेरणा देऊन जाते. ह्या विश्वात स्वामी सहवासा इतके सुंदर आणि आश्वासक दुसरे काहीही नाही. त्यासाठी स्वामींचे नाम मात्र आपल्या मुखात हवे. त्यासाठी प्रपंचाची आणि प्रापंचिक संदर्भाची आसक्ती कमी होणे आवश्यक आहे.
प्रपंचात राहून तुपातल्या चमच्यासारखे अलिप्त राहायचे तसे खूप कठीण आहे, याची मला जाणीव आहे. परंतु हे अलिप्त राहणे अशक्य नाही एवढे मला सांगायचे आहे. आपल्या भोवतीच्या सर्वांशी गोडीगुलाबीने संबंध ठेवावेत, त्यांच्याशी मधुर शब्दात बोलावे, सर्वांशी सर्व कामे करावीत, प्रत्येकाला सुख लाभेल याची काळजी घ्यावे, सर्व काही करावे, फक्त कुणाशीही मर्त संबंध वाढवू नये. आपले प्राणविश्व ह्या प्रापंचिक संदर्भात फुलवू नये, ते स्वामीनामातच फुलवावे. अंतर्मनाने एकच खूण घट्ट धरावी की आपले मोक्ष कल्याण प्रापंचिक प्रेमळ माणसे करणार नाहीत, तर स्वामीच करणार आहेत, म्हणून त्यांच्याच स्मरणात सदैव राहावे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, रस्ता चालून गेल्याशिवाय जसे आपले घर गाठता येत नाही, त्याप्रमाणे सगुणोपासनेशिवाय आपल्याला उपाधिरान होता येत नाही. भगवंत करता आहे ही भावना म्हणजेच सगुणोपासना आहे आणि हेच खऱ्या भक्तीचे स्वरूप आहे. तू जे देशील ते मला आवडेल असे आपण भगवंताला सांगावे आणि माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दरबारामध्ये लाखो भक्त येतात आणि कोणीच खाली हात जात नाही. या दरबारामध्ये जे जे अनन्य भावाने स्वामींना शरण आले त्यांच्या आयुष्यातील दुःख, चिंता, संकट, अडचणी सर्व संपून गेल्या. लाखो भक्तांना याचा अनुभव देखील आलेला आहे. ही आपली स्वामी माऊली अखंड नामस्मरण केल्यावरच पावते. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नाही. अर्थात ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. साधनेत मग्न होऊन देहातीत चैतन्य शक्तीचा प्रवाह पिंडी ते ब्रह्मांडी पाहणे आणि अनुभव करणे म्हणजे भक्तीचा शक्तीचा झालेला संगम आहे. अखंड साधना सत्य संकल्पित असावी, तिथे देहभान नसावा तर ती फलदायी ठरते. याच साधनेने काही अनुभवती अनुभव होतात, त्या साधनरूपी मार्गातील सिद्धीचं आहे. काही ठिकाणी शब्द अनुभवती, काही ठिकाणी देह अनुभवती येते. सजीव निर्जीव, सगुण निर्गुण हा भाव जिथे एक होतो आणि आत्मभाव जागृत होऊन कोणत्याही संभाषणाशिवाय जिथे बरं वाटतं किंवा डोळ्यातून पाणी येतं ती अनुभूतीच आहे. अखंड नामाच्या साथीने योग मार्गावर शक्तीची भेट म्हणजे ब्रह्म अनुभूती आहे.
स्वामी म्हणतात, अरे लक्षात ठेव, भलेही संकटे डोंगरा एवढे असेल, फक्त तू डगमगू नकोस. निश्चित राहा, तुला तारणारी अदृश्य शक्ती ही आभाळा एवढी विशाल आहे, हे मात्र विसरू नको. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचा संदेश सर्व स्वामी भक्तांना शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज.